तर हॅलो फ्रेंड, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या शॉपिंगच्या ब्लॉगमध्ये. तर आज पुन्हा एकदा आलेलो आहोत शॉपिंगला. तर अ, स्वतःसाठी तर सगळी काही शॉपिंग झाली होती, आता घरासाठी शॉपिंग करायला आलेलो आहोत बाजारामध्ये. तर आता ताई पाहती बेडशीट वगैरे बेडशीट वगैरे आणि अजून काय काय घ्यायचंय ताई?
अजून भरपूर घ्यायचंय.
हां,
छोटी मोठी शॉपिंग अजून सगळीच राहिली.
छोटी मोठी शॉपिंग हो सगळीच राहिली घरासाठी. फुटमॅट, बकेट वगैरे भरपूर काही सामान आ, घ्यायचंय, तर त्यासाठी आलो होतो.
याच्यात एवढेच आहेत का? तर ह्या ह्या फुटमॅट कशी वाटते ग ही? सो म्हणजे सेंटर टेबलच्या खाली छान आहे ना?
हम्म, छानच आहे. हम्म, आपण जे पाहिली होती त्यामधनच आहे.
हा, म्हणजे सॉफ्ट फील पण छान आहे ना टाकल्याच्या नंतर.
ऑनलाईन आम्ही भरपूर गोष्टी पाहत होतो, पण म्हटलं चला ऑनलाईन पेक्षा, हो ऑनलाईन पण मागवलं, पण म्हटलं ऑनलाईन पेक्षा मग किंवा दुकानातून घेतलेलं कधी पण चांगलंच.
काही काही मागवलं ऑनलाईन पण मागितलं.
व्हरायटी पाहून व्यवस्थित घेता येतं.
हो, कारण ऑनलाईनच परत नाही चांगलं आलं की रिटर्न करा वगैरे असे भरपूर इश्यू होतात. त्याच्यामुळे मग दुकानात कधी पण आवडलं की घेतलं की विषय संपला एकदा.
हो, कारण की गडबड खूप आहे. अं, पूजा पण जवळ येते आणि त्यामध्ये मग ते रिटर्नचं इश्यू झाला की मग त्याच्यामध्येच परत बसायचं, तेच कुटाने करत.
हा, त्याच्यामध्येच टायमिंग जाईन आणि टायमिंग पण खूप कमी राहिलाय आता.
हो
त्याच्यामुळे आमची सगळी एक एक छोटी ना छोटी वस्तूची शॉपिंग चालू आहे सध्या.
हो, सगळं काही नवीनच घेतोय आता, घर नवीन, सगळ्या गोष्टी पण नवीनच आल्या. तर म्हटलं ध्रुवासाठी एक घ्यावा, छान आहे काय की नाही?
पिलो, छोट्या मुलांच्या पिलो. हा, छोट्या मुलांच्या पिलो मिळाल्या. तर मला वाटतं पिंक कलर आहे, पण तो गर्ल्सचा आहे.
हो,
याच्यामध्ये ब्लू आणि ग्रीन आहे. तर ही कशी वाटते का ब्लू पाहावी?
अं, पहा बरं ब्लू कशी वाटते. ही पण छान वाटतेय, खूप खुश होईल तो पाहिल्यानंतर.
हीच घे, छान आहे.
हा, मस्त छान छान असे कलर्स वगैरे आहेत.
छान आहे. बाकी रेड वगैरे तर नकोय.
आणि स्पेशली वेगवेगळे कार्टून आहेत त्याच्यावर, डॉरेमॉन वगैरे त्याला आवडतं खूप, म्हटलं हीच घ्यावं मग, आहे की नाही?
नाही, राहू दे ते.
तर फायनली ही कुशन घेतली, छान वाटते की नाही? <laughs> तर फायनली सगळ्यांच्या बेडसाठी बेडशीट चॉईस झाल्यात.
ये कौन सा है? चार सौ अस्सी का है.
अं, ताईसाठी, माझ्यासाठी, पुन्हा मुलांसाठी, अक्का बाबासाठी, सगळ्यांसाठी
क्या है दिखाइए थोड़ा ये.
क्या नहीं,
separate separate double double bedsheet घेतल्यात. आणि ताई आता पाहतीये, मॅट पाहतीये
और चिपकने वाला है, एंटी स्लिप है.
ये हा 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 हॉलमध्ये म्हणजे सेंटर टेबलच्या खाली टिपवायचा.
हॉलमध्ये ठेवायला ना. हो,
और
तर कलर कॉम्बिनेशन पाहतोय
ये अच्छा है.
ये क्या है?
की जो आमच्या पडद्यांना सूट होईल अशा पद्धतीचं, तर मिळत नाहीये, पण आता शोधतोय,
अच्छा,
इसमें मैरून भी है,
सापडलं तर छानच.
स्वाती, हे कसं वाटतं बघ ना.
तीन चार कलर मिल जाएंगे.
हा, तीच म्हणत होते ना मी, पाहिली होती किचन मध्ये वगैरे, छान वाटेल आहे की नाही?
फ्लावर्स असे. हा ना, ये कितने का है?
हा,
चार सौ अस्सी का.
मस्त वाटते ना.
इसमें मैरून कलर भी मिल जाएगा, कॉफी मिल जाएगा, ब्लैक ग्रे भी है.
तर ही मॅट खूप छान अशी मला आवडली, तर दोन घेतल्यात किचन साठी.
हो, आणि कलरही खूप मस्त वाटेल हा, आहे की नाही?
किचन मध्ये जिथं हा छान वाटत ना हा कलर.
छान आहे. यामध्ये ते दाखवतायत अजून कलर, पण आता हा मनात भरलाय तर हा हाच फायनल करू, आहे ना ताई?
हा बघूया, मरून पण आहे यातला, तर मरून जर मिळाला तर मरून घेऊयात, पण हा कसा फ्रेश वाटतोय.
ताईला पण लय आवडला हा, मला पण खूप आवडला. हो, जो छान दिसल.
आणि किचन मध्येच नाही, बाहेर कुठेही ठेवलं तरी पण छानच दिसणार आहे, काहीतरी युनिक
हो, छानच दिसणार आहे काहीतरी युनिक. आणि आमचं असं आहे की आवडलं तर दोघींना पण आवडतं, नाही आवडलं तर दोघींना पण नाही आवडत.
नवीन
ही खूप छान गोष्ट आहे आमच्यातली की आ, दोघींना सेम गोष्ट आवडते.
सिमिलर आहे आमचं बरंच. आणि हे पण छान आहे, पाहूयात यामध्ये पण जर यातल्या सेम दोन जर मिळाल्या आपल्याला टिपवायला, म्हणजे जो सेंटर टेबल आहे त्याला तरच घेऊयात, नाहीतर मग दुसरीकडे पाहूयात.
हो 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 चालतं.
पण हे छान आहे काहीतरी मस्त.
हे केलंय फायनल आहे की नाही? बघा यामध्ये कलर दाखवताय किती छान छान कलर आहे. हा एक ग्रे, डबल ग्रे आणि ब्राऊन पहा किती सुंदर दिसतोय.
ग्रे आहे, नंतर हा हा ब्राऊन आहे, और और
डबल आहे.
तीन कलर आहेत.
अच्छा, किती छान वाटतंय पाहायला पण ते.
पण मला असं वाटतं हा सगळ्यात स्टार्टिंगचाच जरा फ्रेश वाटतो,
तेच तर मी म्हणते ना, जे एकदा जी गोष्ट आवडली ती परत पुन्हा आवडत नाही.
पण याच्यात दोन नाही आहेत हा सेम.
हो, मनात भरली की मग.
इसमें सेम.
मी तुला मी तुला पहिलेच म्हणलं होतं, एक गोष्ट आवडली की ती पुन्हा दुसरी गोष्ट आवडूच शकत नाही.
चला लकीली दोन मिळाले आपण सेम, एक तुला उभा राहायला, एक मला उभा राहायला.
मनात भरली की भरली. हं. <laughs> बघा <laughs> प्लॅनिंग.
दोन्ही सेम पाहिजे, नाही तर भांडणं होतील, मग भांडणं करून ती.
नाही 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 बाबा, भांडणं कशाला करायची, भांडणं नाही करायची.
ठीक है, ये दो ले लो. और और वो गए हैं ना लाने? ओके ठीक है.
नहीं होता। अब ज्यादा आपको ये सॉफ्ट वाला ये भी दिखेगा, ये भी सॉफ्ट दिखेगा, सब सॉफ्ट वाली आइटम है।
इसमें मेमोरी फॉर्म वाला नहीं आता क्या?
मेमोरी।
मेमोरी फॉर्म आता है जैसे हम जितना भी प्रेस करें तो वो तुरंत अपनी पोजीशन मतलब अच्छे से लेता है.
हाँ हाँ, तो ये आ जाता है ना, ये अभी के पन्ने के अंदर है ये। जब इसको थोड़ा खोलोगे, जब इसको कवर डालेंगे ना तो बराबर बैठेगा ये, ऐसा तो दबेगा भी नहीं, जल्दी खराब भी नहीं होगा।
जितना भी हम प्रेस करेंगे वो अपना मतलब ये शेप जो है वो तुरंत ये कर लेगा.
हाँ, वो वही ऊपर आ जाएगा, वो ये वही चीज ये भी ऐसा है ये आइटम। और कवर जैसा लेंगे वो आपके ऊपर रहेगा।
ताई कुशन चॉईस करते, मग कुशन चॉईस केल्या की मग त्यावरती कवर चॉईस करायची पुन्हा.
अब कोई लोग तो ये भी लेते हैं ये रखने के लिए, इसमें हाशिए पे।
हाँ वो तो ले लेते.
हाँ, जैसे कोई ये नहीं लेता, ये रखते हैं।
ऐक ना, मग मोठी साईज पाहिजे का छोटी?
एकदा दाजींना विचार फोन करून.
साइज ये साइज
एक मिनट मैं ना कॉल करके पूछती हूँ.
आप कोई बात ना, पूछ लो।
ठीक, आप उसका पहले मुझे बता दो कितना होता है साइज.
थोडीफार शॉपिंग झाली आणि आता शॉपिंग करून दमलोय, तर आता आलोय थंडगार ताक पिण्यासाठी. तर
खूप छान असं ताक मिळतं इथं, थंड थंड.
हो, स्वस्तात मस्त आणि म्हणजे टेस्टच खूप छान आहे. स्वस्तात मस्त नाही प्रश्न, पण टेस्ट खूप छान आहे. तर एन्जॉय करतोय. छान आहे ना?
चल पटपट चल, दमली काय?
<laughs> बाजार पुढं पटापटा चालायचं असतं का?
मग बा दमानी काय पाहता, घर संसार आहे चालू, मारायची की एक चक्कर इथं.
दमाने पाहत पाहत चालायचं कधी. हा चल.
आता आम्ही चाललोय घर संसार सेल मध्ये. तर भरपूर अशी आमची शॉपिंग झाली, सोफ्याची वगैरे कुशन वगैरे. तर म्हणलं इथं काय आले नवीन पाहूयात.
तर घर संसार मधनं छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्यात आणि आता इथं आलो या शॉपमध्ये बाथरूम सेट घेण्यासाठी. तर आता त्यामध्ये सेटमध्ये पाहतोय पूर्ण सेटच घ्यायचा की सेपरेट घ्यायचं. होय ताई, सेट घ्यायचा पूर्ण.
बघू ना, दोन्ही पाहू, जे वाटेल व्यवस्थित ते घेऊयात.
खूप छान छान सेट आहेत अशा पद्धतीचे पूर्ण. त्यामध्ये सगळा सेट मध्ये मग सगळंच येतात, सोप केस वगैरे. हे पहा मॅडमनी कसं बसून घेतलंय बघ. लय दमली का ग?
आम्ही दमलोय शॉपिंग करून करून.
दमली शॉपिंग करून करून. काय आणू का पाणी, ज्यूस, कॉफी, चहा घेते का?
नको काय नको काय नको, याच्यानंतर हॉटेल गाठू डायरेक्ट आता.
सोकली सोकली हॉटेलला. <laughs>
मग आता काय करायचं, बाहेर आलो बांधून तर आणू शकत नाही ना आपण घर.
हा
आणि मार्केटमध्ये दिवस तर जातोच पूर्ण, त्यामुळे मग बाहेर खावंच लागतं.
हम्म
आणि आता चाललंय इथं सगळं प्लास्टिकच्या वस्तू घ्यायचं काम. तर डस्टबिन, सोप पीस वगैरे सगळं काही इथून घेतोय. बाथरूम सेट तर चांगलं आहे, म्हणजे इथं क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि रेट पण रिझनेबल आहे, एवढं काही महाग नाही आहे शॉपमध्ये. शॉपचं वरच
हम्म. कमल ट्रेडर्स म्हणून आहे आणि सगळ्या काही गोष्टी इथं मिळतात. ते बसलाय बघा ते.
बघा, हा छोटा मुलगा इथं बसलाय, याचं दुकान आहे. सांग रे ऍड्रेस.
आपला ॲड्रेस आहे two five one three Shahaji road, Ahmednagar. आ, याला घास गल्ली पण म्हणतात. इकडं रूप कलेक्शनचे शेजारी सो अँड सो पण फेमस आहे.
हा, आणि खूप म्हणजे सगळंच आहे, क्रॉकरी वगैरे सगळं छान आहे.
क्रॉकरी आयटम्स, गिफ्ट आयटम्स सर्व आहे.
एवढा छोटासा आहे पण दुकान बघा किती छान हँडल करतोय. ऐकू नाही.
हा हा, हे दोन द्या.
हम्म.
बाकी ही बेडरूम साठी ठीक आहे ना साईज?
हा ती ठीक आहे छोटीशी.
ओके. आणि ही खाली मग हॉल साठी वगैरे किचन साठी
हा किचन साठी मोठी साईज ठीक आहे.
ही नकोय मग.
हा ती रिजेक्ट कर मग काय.
हे किती पर्यंत जातं छोट?
हे दीडशे रुपये.
तर गायत्री मंत्राचा साऊंड आम्ही भरपूर दिवसापासून शोधत होतो पण आम्हाला काही मिळत नव्हतं. पण मग दुकानामध्ये सहज त्या काकांनी लावलेला होता, तर त्यांना सहज विचारलं की हे कुठनं आणलं तुम्ही, तर ते म्हणले आमच्या शॉपमध्ये मिळतंय. तर घेतलंय आम्ही. हे बघा छोटासा साऊंड आहे, कुणाला पाहिजे असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
कितीला आहे सांग ना.
प्राइस फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयामध्ये, म्हणजे काहीच नाही.
म्हणजे आम्हाला पण वाटलं होतं खूप महाग असेल, कारण प्रत्येक दुकानामध्ये हे एकदम छोट्या आवाजामध्ये चालू असतं कायमच. तर आम्ही पण एक दोन शॉपमध्ये विचारलं होतं हे कुठून आणलं, तर कुणी म्हटलं आम्हाला गिफ्ट दिलं, कुणी काही ऍड्रेस सांगितलं. तर आम्ही दोन तीन शॉपमध्ये विचारलं होतं पण आम्हाला काही मिळालं नाही. इथे लकीली चालूच होतं, तर ह्यांना पण विचारलं कुठून आणलं, तर ते म्हणले आमच्याकडेच आहे सेलिंगला. आणि तेवीस प्रकारचे मंत्र यामध्ये लागतात, आपल्याला जे पाहिजे ते आपण चॉईस करू शकतो. आणि सेल वगैरे काहीही नाही, फक्त लाईट वरती आहे.
छोटासा स्पीकर आहे असं पाहू शकता.
हम्म. फिरून फिरून भूक लागली तर आलो इथं पावभाजी खाण्यासाठी. पावभाजी एन्जॉय करतोय मस्तपैकी.
आणि आमचं एकमेव ठिकाण आहे हे कापड बाजारातलं पावभाजीचं. जेव्हा पण आम्ही शॉपिंगला येतो तेव्हाच आम्ही इथंच येऊन पावभाजी खात खात असतो. इथली पावभाजी खूप फेमस आहे.
आता आलेलो आहे भांड्याच्या दुकानामध्ये आणि ताई बघतीये चहासाठी पातेलं, ते नॉनस्टिकचं. तर अशा पद्धतीने खूप मोठं शॉप आहे. आवडतंय का ताई?
इंडक्शन बेस नाहीये ना,
हा, इंडक्शन बेस पाहिजे आपल्याकडे, इंडक्शन आहे ना.
इंडक्शन बेस आणि गॅस दोन्हीवर पण चाललं पाहिजे, पण हे इंडक्शन बेस नाहीये हे. आता परत कधी?
चार्जर काढ, आपलं चार्जर पण घे, चार्जर पण जवळ ठेव.
तर खूप अशी शॉपिंग झाली आहे आणि साहेब येऊन गाडीमध्ये घेऊन पण गेलेत, कारण स्कूटीवर सगळं पॉसिबल नव्हतं. आणि त्यांनी नेल्याच्या नंतर सुद्धा एवढी सगळी गाडी भरली आहे पुन्हा शॉपिंगने आता. तर आता हे घेऊन जाणं पण थोडंसं पॉसिबल इम्पॉसिबल आहेच, पण आता कसं तरी घेऊन जाऊ, घेतलंयच तर. कारण ते म्हटले होते लगेच या, कारण सामान इतकं झालं ना की त्यांना म्हणजे गाडी घेऊ गाडी घेऊन बोलवावं लागलं सामान टाकून न्यायला. आणि ते गेल्याच्या नंतर सुद्धा भरपूर सारं सामान आम्ही जमा केलंय दोघींनी. आणि आता गाडीवरती जागाच नाहीये, आता कसं बसं घेऊन घरी जायचं हे.
कारण कोणतीही गोष्ट एक एकदाच होते, पुन्हा पुन्हा ती होत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चल.
आणि वेळ टाइम टू म्हणजे सारखं सारखं यायला पण आम्हाला आता वेळ नाहीये, म्हणजे खूप बिझी शेड्यूल होणार आहे आता शिफ्टिंगच्या याच्यामध्ये, म्हणजे टाइमच नाही मिळणार यायला पुन्हा मार्केटमध्ये.
आणि आता सकाळी आलेलो होतो नऊ वाजता आणि आता वाजलेले आहेत पाच, तरी अजून संपलेलीच नाही शॉपिंग.
आमची संपतच नाही, त्याच्यामुळे घरचे आम्हाला म्हणत असतात काय लागतील ते पैसे घ्या आणि दोघीच जा, आम्ही काही बरोबर येत नाही, जास्त सामान झालं तर एखाद्या दुकानात ठेवा आणि गाडी घ्या, गाडी घेऊन बो म्हणजे मग आम्ही त्यांना बोलवत असतो, मग ते येतात आणि सामान घेऊन जातात. मग आता घेऊन गेल्याच्या नंतर एवढं जमा केलंय पुन्हा आता खवळायला बसले. <laughs>
<laughs> नाही खवळायचे, कशाला खवळायचे.
ठीक आहे ठीक आहे, चला आता. तर हा होता आमचा एक शॉपिंगचा छोटासा व्लॉग. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.